आपल्या लग्नाच्या वेळेस पप्पांनी तुम्हाला दहा हजार रुपये देऊन तुमच्या कानात काय बोलले काय नाही ग पप्पा बोलले हे जावया बापू बाप्पू वाटलंच तर पैसे अजून घ्या पण पूर्वी परत नाही आले पाहिजे तुमचं लग्न झाले नाही आय <laughs> लव्ह ना? यू सुरत नाही एक वार अहमदाबाद था एक विचारू काय विचारा ना मला सांग तुझे लग्नाच्या आधी किती बॉयफ्रेंड होते मला लाज वाटते अग लाजायच काय मी तुझा मित्र आहे असं समज आले हे काय जेव्हा पण मी बॉयफ्रेंड बनवते ना तेव्हा त्यात ते ते एक तांदळाचा दाना टाकते एक दोन तीन चार पाच सहा सहा आताच्या तर जमान्यात एवढं चालतंय आणि हे पाचशे रुपये काय आहो ते काय आहे ना आताच दोन किलो तांदूळ विकून आले कभी कभी हो मी दहावीत असताना इतकी हुशार होती मला पण प्रत्येक विषयात शंभर पैकी शंभर मार्क पडले असते पण बाजूला इतके ढमल होते मला सारखं म्हणायचे दाखव पेपर दाखव पेपर दाखव काल आपल्या घरी एक भिकारी आला होता मी त्याला जेवायला दिली होती मग आज तो परत आला होता आणि मला पुस्तक देऊन गेला कोणतं स्वयंपाक कसा बनवायचा मराठी भाषा आता आहे सांगा गाडी पिकडली तर आपण काय बोलतो गाडी बंद आहे हा पोरगी पिकडली तर आपण काय बोलतो पोरगी चालू आहे डब्ल्यू डब्ल्यू